नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये आता काय प्रॉब्लेम झाला आहे की आपल्या गायी आहेत ना की वेयच्या आधी एक महिनाभर किंवा 15 दिवस आधी गाई वेयच्या आधी आहे ना गाईच्या कासेमधून आहे ना दूध गळतं. यामध्ये पहिला कालवड असेल किंवा दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाईसुद्धा असं प्रॉब्लेम देतात. यामुळं काय होतं की आपल्याला जर गाई विकायची असेल किंवा पहिला कालवड ती विकायची असेल ना मित्रांनो, तर ती गाई प्रॉपर कास करत नाही किंवा त्याची कास डेव्हलप होत नाही, कारण गाईच्या सडामधून पूर्ण दूध निघून जातं. यामुळं गाईच्या काशेमध्ये दूध राहत नाही आणि गाईची कास पाहिजे तशी डेव्हलप होत नाही आणि गाईला मागणी येत नाही पाहिजे तशी. यामुळं काय होतं की आपल्या गाईची किंमत कमी होते मित्रांनो या प्रॉब्लेममुळं. आणि बरेचसे आपण shetkari काय करतो की मेडिकलमधून लिक्विड स्वरूपातील औषधं गायींना आणून चारतो, पण त्याचा पाहिजे असा रिझल्ट आपल्याला भेटत नाही. मित्रांनो, मी सुद्धा आपल्या गोट्यावरती प्रयोग केला होता, पण पाहिजे तसा रिझल्ट भेटला नाही, म्हणून आपण इंजेक्शनाचा वापर केला. तर इंजेक्शनाचा वापर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे. तर मित्रांनो, त्या इंजेक्शनाची माहिती देतो आहे मी की आपण सुद्धा आपल्या गोट्यामध्ये त्या इंजेक्शनाचा वापर केला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, त्या इंजेक्शनाचं नाव आहे V5 नावानं इंजेक्शन मेडिकलमध्ये 5 mlमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. त्यामध्ये आहे मित्रांनो आयोडायझड व्हिटॅमिन आहेत, व्हिटॅमिन A, D3, E आणि बायोटीन. मित्रांनो, ह्या इंजेक्शनामुळे काय होतं की आपल्या जी गाईची कास आहे ना, जी लूज असते ना, ती थोडीशी चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. कारण व्हिटॅमिनची कमतरतामुळे काय होतं की गाईचं दूध हे गळायला सुरुवात होते मित्रांनो. व्हिटॅमिनची आणि कमतरतेमुळे ह्या गोष्टी व्हायला सुरुवात होते. आपण हे इंजेक्शन 5 ml दिलं ना मित्रांनो, तर 90% गाई रिकव्हरी होती. आणि ह्याच्याबरोबर मित्रांनो का कुठलं इंजेक्शन वापरायचं आहे ते म्हणजे फॉस्फरसची ट्रीटमेंट. फॉस्फरससाठी आपण युरिमिनचा वापर करू शकता किंवा टोनोफॉस्फेनचा वापर करू शकता. आता देण्याची पद्धत कशी आहे मित्रांनो, पहिल्या दिवशी V5 द्यायचं 5 ml intramuscular, डॉक्टरांच्या देखरेखेखाली सगळ्या गोष्टी करायच्यात. तुम्ही घरच्या घरी ट्रीटमेंट करायची नाही मित्रांनो. पहिल्या दिवशी दिलं आपण V5, दुसऱ्या दिवशी आपण द्यायचं आहे फॉस्फरस द्यायचं आहे. त्यासाठी आपण टोनोफॉस्फेन किंवा इरुमिनचा वापर करू शकता, दोन्हीपैकी एकाचा वापर करायचा. जर गाई जर लहान असेल तर 10 mlचा वापर करायचा, मोठी असेल तर 15 ml आपण देऊ शकता. परत काय करायचं मित्रांनो, एक दिवस गॅप घ्यायचा आणि तिसऱ्या दिवशी काय करायचं, एक दिवस गॅप घेऊन की परत फॉस्फरस द्यायचं. फॉस्फरसचे 2 दिवस ट्रीटमेंट करायची आणि V5 पहिल्या दिवशी द्यायचं. मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण ट्रीटमेंट केली गाईवरती तर गाईचं दूध हे 90 ते 95% गाळायचं कमी येतं आहे मित्रांनो. आणि काही टायमिंगला पूर्णपणे गाळायचं बंद होतं आणि गाईची काससुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप होते, एकदम पाहिजे आपल्याला त्या प्रकारे डेव्हलपमेंट होते कासाची. मित्रांनो, मी स्वतः ह्याचा वापर केलेला आहे गोट्यावरती, कारण बायोटीन आहे आणि व्हिटॅमिन्स त्या इंजेक्शनमुळे मध्ये असल्यामुळं गाईची जी कमजोरी पण गाईची कमी होते मित्रांनो. जे जर गाईला आपल्या जर गाईला जर कमजोरी वाटत असेल ते सुद्धा कमी होते. म्हणून मित्रांनो, कधी कधी काय होतं की लिक्विड स्वरूपात जे आपण ओरल तोंडावाटे देतो ना औषध लिक्विड, त्याचा पाहिजे तेवढा रिझल्ट आपल्याला भेटत नाही, पण ह्या इंजेक्शनांचा रिझल्ट आपल्याला चांगला भेटतो, पण आपल्याला ती गोष्ट माहीत नसते मित्रांनो. मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या गोट्यामध्ये जर असा प्रॉब्लेम येत असेल तर बिनधास्तपणे इंजेक्शनांचा वापर करू शकता मित्रांनो. फक्त तुम्ही स्वतः करू नका, डॉक्टरांच्या देखरेखीखाली ह्या इंजेक्शनाचा वापर केला पाहिजे मित्रांनो. स्वतः तुम्ही ही ट्रीटमेंट घरच्या घरी करू नका मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.